नमस्कार, मी मंदार राजाराम जोशी, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी, गुहागर ऑर्गॅनिक प्रोड्युसर कंपनी. ही आपली गुहागर ऑर्गॅनिक प्रोड्युसर कंपनी गुहागर तालुक्यातली पहिली वहिली कंपनी आहे. अ, ही द केंद्र सरकारच्या दहा हजार शेतकरी उत्पादक कंपनी फॉर्मेशन आणि प्रमोशन या योजनेतून तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये इम्प्लिमेंटिंग एजन्सी म्हणून नाबार्ड काम करते आणि सी बी बी ओ म्हणून एम सी डी सी म्हणजे महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ म्हणून काम करते. या योजनेच्या माध्यमातून ह्या आपल्या कंपनीमार्फत आपण गुहागर तालुक्यातल्या चाळीस गावांपर्यंत पोहोचलेलो आहोत. चाळीस गावातले एकूण आपल्याकडे आत्ता साडेचारशेच्या वरती शेतकरी अ, सभासद झालेले आहेत. अ, यात आपण शेतकऱ्यांसाठी अ, वेगवेगळ्या प्रकारची इनपुट्सची सेवा आपण देतोय. त्याच्यामध्ये अ, खतं असतील, औषधं असतील, बियाणे, प्लस आपण यांत्रिकीकरणामधून सुद्धा शेतकऱ्यांना अ, योग्य दरामध्ये पुरवठा करतोय. प्लस आपण शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाची विक्री व्यवस्था ह्याच्यामध्ये तयार करतोय. यामध्ये कोकणामध्ये येणारी जी प्रमुख पिकं आहेत, म्हणजे आंबा असेल, नारळ असेल, काजू असेल, सुपारी असेल, ही पिकं प्लस जी अ, थोडीशी दुर्लक्षित म्हणजे कोकम आहे, त्यानंतर कुळीद आहे, अ, भात आहे, नाचणी आहे, वरी आहे, ही सारखी स वेगवेगळी पिकं जी आहेत त्यांचंसुद्धा आपण आउटपुटमध्ये मार्केटिंग याच्यामध्ये करतोय. तसंच आपण कृषी विभागाच्या सहाय्याने अ, जी कृषी विभागाची योजना आहे, परंपरागत कृषी विकास योजना, या योजनेअंतर्गत आपण पंधरा ग्रुप तयार केलेले आहेत शेतकऱ्यांचे आणि त्याच्यामधून जवळपास तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचं अ, तीनशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्र हे अ, सेंद्रिय प्रमाणीकरणाखाली आणलेलं आहे. ग्रीन सर्ट याच्यामध्ये सर्टिफिकेशन एजन्सी म्हणून काम करते. तीनशे आठ शेतकरी याच्यामध्ये याच्यामध्ये समाविष्ट आहेत. अ, त्याच्यामधून आपल्याला सर्टिफिकेशनसुद्धा, सेंद्रिय सर प्रमाणीकरणसुद्धा यांच्यामध्ये होऊन जाते. गुहागर ऑर्गॅनिक प्रोड्युसर कंपनीमार्फत आपण शेतकऱ्यांच्या सहाय्यासाठी वेगवेगळी अ, कामं करत असतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना इ- लागणारी इनपुट्स आहेत, खतं, औषधं, बी बियाणं यांचा आपण आपल्या कृषी सेवा केंद्रामार्फत पुरवठा करतो. यांत्रिकीकरणामध्ये फवारणी पंप, ग्रास कटर यासारखी उपकरणंसुद्धा वाजवी दरामध्ये आपण त्यांना प्रोव्हाइड करत असतो. प्लस आपण त्यांचं जे आउटपुट आहे, म्हणजे जे शेतकऱ्यांकडनं आलेलं उत्पादन आहे, त्याची विक्री व्यवस्थासुद्धा आपल्या कंपनीच्या मार्फत आपण क- करत असतो. प्लस शेतकऱ्यांना प्र प्रमाणीकरण करून देणं, शेतकऱ्यांच्या जमिनीचं प- माती अ, जमिनीचं परीक्षण करणं यासारखी कामं आपण या कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत करत आलेलो आहोत.
नमस्कार, मी माझं नाव हेमंत वासुदेव गुरव. मी या कंपनीमध्ये डायरेक्टर म्हणून आहे. आपली company Guhagar organic producer company. हे कंपनी सध्या प्रमाणीकरण म्हणजे जमीन प्रमाणीकरणमध्ये काम करते. जमिनीचं ऑर्गॅनिक करणं म्हणजे थोडक्यात जे आपण विषमुक्त अं, जे खाणं खा खाणार आहोत, म्हणजे थोडक्यात कसं खतांचा वापर करून जी जमीन आपली नापीक झालेली आहे त्या जमिनीला पूर्ववत करणं, त्यासाठी आपण ही आपली ही कंपनी काम करत आहे. आणि त्या जमिनीत पिकणारं म्हणजे आत्तापर्यंत आपण जवळपास सात आठशे सत्तर एकर जमिनीचं प्रमाणीकरणाचा विषय चालू आहे आणि हे सगळ्या जमिनी गुहागर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या आहेत. हे सगळे शेतकरी आज वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स, जसं काय आमच्या गुहागर तालुक्यातलं येणारं काजू, हे कुळीत आहे, कुळीत पीठ, आवळा, कोकम, जायफळ, जायपत्री हे सगळे प्रमाणीकरण कर केलेल्या बागेतून आलेले आहेत, जेणेकरून आपण जे आपल्या रोजच्या आहारात जे विषमुक्त खाणं हे आपण खात आहोत. त्याचसोबत इथे बघ्यात तुम्हाला दिसत आहे की हे कोकम आगळ आहे, कोकम सरबत वेगळ्या प्रकारचे हे को गोड कोकम आहेत, त्याचप्रमाणे आंबट कोकम पण आहेत. गुहागरची म्हणजे कोकणातलं तसं म्हटलं तर को कोकणातला जो भाग आहे तो पूर्ण फळाफळाने समृद्ध आहे. जसं काश्मीरचा आपण विचार करतो की काश्मीरमध्ये अठ्ठावीस प्रकारची फळं जी मिळ येतात, त्याचप्रमाणे त्याचंच धर्तीवर कोकणात अशी अठ्ठावीस प्रकारची वेगळी फळं उत्पन्न होतात, ती फक्त कोकणात असतात. ज्याच्यामध्ये आंबा, काजू, नारळ, सुपारी, कोकम, त्यानंतर आवळा, त्यानंतर करवंद असे अजून प्रकार आहेत, अळू प्रकार आहे जे आपण कधी बघितलं नसेल, कधी खाल्लं नसेल, पण हे सगळे आयुर्वेदिक प्रकार आहेत जे आणि नॅचरल पद्धतीने येतात. त्यांचं उत्पन्न आपले इथले शेतकरी आतापर्यंत घेत नव्हते, पण जेव्हा मी त्यांना त्याबद्दलची माहिती सांगितली थोडक्यात की त्या फळांचं जर आपण बाजारीकरण केलं तर त्याचं बरं बऱ्याच प्रकारे प्रकारे आपल्याला मोठं मार्केट आपल्याला मिळू शकतं आणि त्याची चांगली किंमतसुद्धा आपल्याला मिळू शकते. थोडक्यात साधं का काजू जर आपण शंभर रुपये किलोने विकत असू, जो रॉ नॅ कॅश्यूनट ज्याला म्हणतात, ते जर प्रोसेसिंग केलं तर आपण त्याची किंमत जवळपास आठशे ते नऊशेप्रमाणे आपण हे मिळवू शकतो. त्याचप्रमाणे कोकणात येणारं कुळीत पीठ, आज कुळीत पीठ तसं म्हटलं तर खूप पौष्टिक आहे. म्हणजे कोकणात याला पिठलं पिठलं भाकरीचा जो प्रकार आहे त्यामध्ये पिठलं म्हणून हे आपण कुळीत पीठचा वापर करतो. ही आवळा कँडी आहे. आवळा जसं का आपल्याला माहिती आहे, आवळा खूप नैसर्गिकदृष्ट्या आरोग्यदायी आहे. आवळा सगळ्या गोष्टीसाठी, थोडक्यात केसांसाठी महत्त्वाचा आहे, शरीरासाठी म्हणजे डायजेशनसाठी महत्त्वाचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आवळा परिपूर्ण आहे. त्याचसोबत हा कोकम आहे. कोकम कोकममध्ये पण दोन प्रकार आहेत. कोकम हे एक गोड कोकम आहे आणि आंबट कोकम आहे. गोड कोकम आपण साध्या कोकम सरबतमधून काढलेला कोकम असतो, ज्याला आपण नॉर्मली खाण्यासाठी वापरतो, आणि जे आंबट कोकम आहे ते सरासरी आपण भाजीमध्ये वापरतो, मच्छीमध्ये वापरतो. अशा प्रकारे हे प्रोडक्ट्स आहेत. त्याचप्रमाणे जर मसाल्यांचा विचार केला तर मसाल्यामध्ये आपल्याकडे हे जायपत्री आहे. कोकणात येणारी ही मसाल्यातली एक खूप महत्त्वाचा विषय जो आपण आपल्या नेहमीच्या मसाल्यात वापरतो. जायपत्री खूप तसं म्हटलं तर महाग आहे. हे जायपत्री म्हणजे जायफळच्या वर वरील आवरण, त्याला आपण वरचं आवरण काढतो आणि त्याला सुकवून मग आपल्याला त्याला विक्रीला काढतो. ह्याची किंमत तसं म्हटलं तर दोन अडीच अडीच हजार रुपये किलोच्या दरम्यान आहे. आणि हे आपल्याला कोकण कोकणात जवळपास आठ ते दहा प्रकारचे मसाल्याचे पदार्थ तयार होतात.
हे आहे कोकमचं आंबट रस, ज्याला आपण आगळ म्हणतो. ह्या आगळापासून तुम्हाला माहिती असेल आपण जे म्हणतो आपण सोलकडी, सोलकडीमध्ये आपण हे घालून टाकतो.
सोलकडी.
म्हणजे आपण जिथे जिथे सोलकडी पितो तिथे हे कोकमचं आगळ आपण वापरलं जातं. आणि हे कोकमचा रस आपण मच्छीसाठी स्पेशली वापरतो. अशा प्रकारे कोकणाचे बरेचसे प्रोडक्ट्स आहेत जे आपण व्हॅल्यू ॲडेड करून त्याचं चांगल्यात चांगलं मार्केटिंग करू शकतो आणि चांगल्यात चांगली किंमत आपण त्या शेतकऱ्यांना मिळवून देऊ शकतो. धन्यवाद.
या कंपनीच्या माध्यमातून आपण या पुढील काही काळामध्ये जसं आत्ता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे प्रोसेसिंगसाठी म्हणजे फळ प्रक्रियेसाठी आपण मल्टिपल फ्रूट प्रोसेसिंग सेंटर या पद्धतीने आपण करणार आहोत. त्यानंतर आपण परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत जे निविष्ठा केंद्र आहे, सेंद्रियसाठी लागणाऱ्या ज्या निविष्ठा आहेत त्याची उभारणीचं काम आपण चालू केलेलं आहे. आपल्या डायरेक्टरच्या माध्यमातून आपल्याला या कंपनीसाठी एक एकर जागा ही भाडेतत्वावरती आपण आत्ता घेतलेली आहे. त्या योजनेमध्ये आपण फळ प्रोसेसिंगचं युनिट आपण स्थापन केलेलं आहे. त्यानंतर आमचा असा उद्देश आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत विविध शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांची सांगड घालून देणं, आपल्या याच्यासाठी चांगल्या पद्धतीचं एक स्टोरेज हाऊस तयार करणं, त्याच्याबरोबर आपल्याला कोल्ड स्टोरेजसाठी सुद्धा स्थापन करणं हे आपलं पुढील शेतकऱ्यांसाठी उद्देश आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त उत्पादन जे आहे ते उत्पादन वाढावं, प्लस त्यांचं स्टोरेज चांगलं व्हावं आणि शेतकऱ्याला अधिक उत्पा अधिक पैसा मिळावा, हा या कंपनीचा उद्देश आहे.
मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. खरं तर मी सध्याला आत्ता आहे कोकणामध्ये गुहागर या ठिकाणी. काजू प्रक्रिया उद्योग म्हणजे काजू पिकवल्यानंतर ते काजू कशा प्रकारे प्रक्रिया करून बाहेर काढले जातात आणि ते काजू आपल्याला खाण्यायोग्य कशा प्रकारे करतात, या प्रोसेसिंग युनिटला खरं तर मी भेट देण्यासाठी आलेलो आहे. अनिलजी मोरे यांच्या या काजू प्रोसेसिंग युनिटमध्ये कशा प्रकारे काजू तयार होतात, त्याची प्रोसेस कशा प्रकारे असते, याची इत्थंभूत माहिती आता आपण बघणार आहोत. तर बघूया मित्रांनो, हा काजू प्रोसेसिंग युनिट कशा प्रकारचा आहे. तर चला, खरं तर तुम्ही आत्ता इथं हे माझ्या हातात जे दिसतंय मित्रांनो, हे आहे रॉ मटेरियल, काजूचं रॉ मटेरियल आहे. या रॉ मटेरियलला खरं तर या बॉयलरमध्ये तुम्ही बघू शकता हे बॉयलर, या हा या बॉयलरमध्ये खरं तर आठ तास याच्यामध्ये प्रक्रिया होते. या बॉयलरमध्ये आठ तास प्रक्रिया झाल्याच्या नंतर मग त्याचा दुसरा टप्पा होतो. इथे घ्या, पहिला टप्पा झाला हा रॉ मटेरियल या बॉयलरमध्ये टाकणं. त्याच्यातला दुसरा टप्पा आहे, ही आहे cutter machine, automatic cutter machine आहे. या मशीन ज्या तुम्ही सगळ्या बघताय, ह्या सगळ्या मशीन ज्या आहेत ऑटोमॅटिक कटर मशीन आहेत. या ऑटोमॅटिक कटर मशीनमध्ये इथं असलेला जो रॉ मटेरियल आहे, हे रॉ मटेरियल आपण या कटर मशीनमध्ये अशा प्रकारे टाकल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. आता इथं खाली बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे रॉ मटेरियल पडत आहे.
तर मित्रांनो, ही आहे ऑटोमॅटिक कटर मशीन. या कटर मशीनच्या साहाय्यानं आता इथं बघू शकताय तुम्ही, जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल कशा प्रकारे या ठिकाणी बारीक होत आहे बघू शकताय मित्रांनो. ही जे आहे ती कटर मशीन आहे. ही कटर मशीन तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे बारीक होत आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये बॉयलरमध्ये प्रक्रिया केल्याच्या नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण ऑटोमॅटिक कटरने ते रॉ मटेरियल कट केलेलं बघितलं. त्याच्यानंतर आपण आता हे जे बघता हे आहे व्हायब्रेटर. व्हायब्रेटरच्या माध्यमातून जी काही आता cut cutter automatic cutter machine मधून आलेला जो काही माल आहे, मटेरियल आहे, तो या व्हायब्रेटरमध्ये जातो आणि साल बाजूला होते आणि त्याच्यामधला गर बाजूला होतो. साल आणि गर बाजूला होण्याच्या प्रक्रियेची मशीन जी कुठली असेल तर ती आहे व्हायब्रेटर मशीन. या व्हायब्रेटर मशीनच्या माध्यमातून जर कुठलं काम होत असेल तर या ठिकाणी बघू शकता, यामधून अटकलेला गर जो आहे तो या ठिकाणी जमा होतो. त्यानंतर या गराच्या वरची जी साल आहे ती साल या ठिकाणी जमा होते आणि या गरामध्ये सालीमधील जो गर आहे तो फायनल या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी जमा होतो. आता ज्या या सगळ्या महिला भगिनी दिसतात, आता यांच्या माध्यमातून खरं तर जो अटकलेला गर आहे ते अटकलेला गर काढण्याचं काम चालू आहे. खूप मेहनत आहे, बघू शकताय कशा प्रकारे आपण जे काजू खातोय तो सहजासहजी खरं तर येत नाहीये. याच्या पाठीमागं खूप मोठी मेहनत आहे आणि हीच मेहनत या सगळ्या महिला भगिनी आता या ठिकाणी करत आहेत. तुम्ही बघू शकता एक एक जो काजू आहे, एक एक काजूचा जो गर आहे म्हणजे जो रॉ मटेरियल आहे त्याच्यामध्ये अटकलेला जो गर आहे तो कशा प्रकारे या ठिकाणी काढत आहेत.
माझं नाव सुनीता कावनकर. हे घर अटाकलीला टेस्टर घेऊन हे काढीत असता पंधरा महिला.
त्या प्रमाणात इथे या ठिकाणी गर काढणीचं काम चालू आहे. सगळ्या माता भगिनी या ठिकाणी ह्या गर काढत आहेत, बघू शकता मित्रांनो. आणि ह्या सगळा जो प्रोसेसिंग युनिट दिसतोय तुम्हाला हा का, काजू प्रक्रिया उद्योगाचा हा प्रोसेसिंग युनिट आहे आणि याच प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून खरं तर काजू या ठिकाणी प्रक्रिया केल्या जातात. आणि आता तुम्हाला या ठिकाणी आणखीन गर काढताना दिसतात, तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर काढत आहेत. काजू प्रक्रिया उद्योगामधली ही आहे चौथी प्रोसेस. म्हणजे हे जे काजू तुम्हाला दिसत आहेत आता या ठिकाणी, या काजूच्या वरचा जो कव्हर आहे तो कव्हर ड्रायरमध्ये ठेवला जातो. जेणे या ड्रायरमध्ये ठेवल्यामुळं त्याच्या वरचा जो कव्हर आहे ते कव्हर निघण्यासाठी मदत होते. म्हणून जवळपास या ड्रायरमध्ये हे काजू आठ तास ठेवले जातात. म्हणजे बघू आतापर्यंत तुम्ही माहिती ऐकत आहात मित्रांनो, म्हणजे काजू फायनलायझेशन बाहेर येणं खरं तर किती मोठी प्रोसेस आहे आणि किती त्याला मेहनत आहे. आठ तास बॉयलरमध्ये झाल्याच्या नंतर शेप त्या ऑटोमॅटिक कटर मशीनमध्ये कमी झाल्याच्या नंतर, त्याचं सेपरेशन झाल्याच्या नंतर या ठिकाणी या ड्रायर मशीनमध्ये आल्याच्या नंतर इथं आठ तास झाल्याच्या नंतर नंतर पण एक प्रोसेस आहे, ते फायनल प्रोसेस म्हणजे ती आहे पाचवी प्रोसेस. तर आपण बघूया मित्रांनो. आता मी ज्या मशीनच्या समोर थांबलोय ती मशीन आहे पिलर मशीन, म्हणजे काजू प्रक्रिया मधला हा आहे शेवटचा टप्पा. काजूवरील जो काही कव्हर आहे तो अशा प्रकारचा कव्हर असतो गुलाबी रंगाचा. हा कव्हर या मशीनच्या माध्यमातून पिलिंग होऊन बाहेर निघतो. बाहेर निघाल्याच्या नंतर आपल्याला फायनल काजू मिळतात, जेणेकरून हे पिलिंग करणं खूप इम्पॉर्टंट असतं. आता या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, हे जे दिसतायत काजू, या काजूवरचा कव्हर आणि हे पिलिंग करून बाहेर आलेलं जे काही मटेरियल आहे या मशीनमधनं आलंय. म्हणजे याच्यावरती भरपूर सारं कव्हर, या रंगाचा कव्हर या काजूवरती होता आणि हे काढण्याचं जर काम जर कोण करत असेल तर ही पिलिंग मशीन करते. पिलिंग झाल्याच्या नंतर जो फायनल काजू बाहेर येतो, जो आफ्रिकन काजू असतो तो असतो पूर्णपणे व्हाईट असलेला, आणि कोकणी जो काजू असतो तो ऑफ व्हाईट काजू असतो. आणि तो फायनल शेतकऱ्याच्या कष्टाचा आणि त्यांनी मेहनतीनं पिकवलेला हा प्रोसेसिंग युनिट खूप सारी मेहनत करून बाहेर आलेला हा कोकणी ऑफ व्हाईट काजू हा फायनल प्रोडक्ट आहे. आणि हा फायनल प्रोडक्ट तुम्हाला वाटत असेल की बाबा इथंच संपला, तर इथंच संपला नसून या पिलिंग मशीनमधनं बाहेर काढल्याच्या नंतरही तब्बल दोन तास आपल्याला परत हा जो ड्रायर दिसतोय तुम्हाला, परत दोन तास या ड्रायरमध्ये त्याला सुकवावं लागतं. दोन तास या ड्रायरमध्ये सुकवल्याच्या नंतर मग आपण पॅकिंग करून तो बाजारात विकू शकतो. खरं तर काजू प्रोसेसिंग युनिटमध्ये खूप सारी मेहनत आहे, खूप सारे कष्ट आहेत आणि आपल्याला वाटतंय की आपण बाजारात पैसे दिले आणि आपल्याला काजू भेटले, यापेक्षाही या पाठीमागचे जर खरे हिरो कोण असतील तर ते प्रोसेसिंग युनिट करणारे सगळे कामगार आणि आपला अन्नदाता म्हणजे शेतकरी आहेत. तर
नमस्कार, मी मंदार जोशी, गुहागर ऑर्गॅनिक प्रोड्युसर कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी. या युनिटमध्ये आपण काजू प्रोसेस फायनल झालेला जो प्रोसेस झालेला जो काजू आहे तो आपण वेगवेगळ्या प्रकारे विक्री करतो, ज्याच्यामध्ये तो जशी काही रिक्वायरमेंट असेल तसं रिटेल पॅकेजिंग आहे, होलसेलमध्ये सुद्धा आपल्याकडे मिळतो. प्रक्रिया केलेला काजू जो आहे तो फ्लेवर वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये, खारा असेल, मसाला काजू असेल, अशा फ्लेवरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. पाकळी, तुकडा, सर्व प्रकारचे ग्रेडमध्ये काजू आपल्याकडे अवेलेबल असतो.
हा काजू प्रोसेसिंग युनिट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब जर चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.